तर प्रेक्षकांनो, lakhat ek amcha Dada या मालिकेमध्ये अभिनेत्रीची भूमिका साकारणारी जी अभिनेत्री आहे एक, ती आता असं समजून येतंय की ऐश्वर्या आणि अविनाश नारकर यांची होणारी सून आहे. तर ती अभिनेत्री कोण आहे? तर lakhat ek amcha Dada या मालिकेतील सूर्याची बहीण, तिचं खरं नाव ईशा संजय हे आहे. तर ईशा संजय जी आहे ती आता अविनाश आणि ऐश्वर्या नारकर यांचा मुलगा अमेय नारकर याची होणारी बायको आहे अशा चर्चा रंगल्या आहेत. कारण की त्या दोघांचे खूप फोटो सोशल मीडियावर सोबत असतात. त्या दोघांनी खूप सारे नाटकं सोबत केलेले आहेत. नाटकांमध्ये जे रोल केले ते दोघांनी खूप साऱ्या नाटकांमध्ये सोबत काम केले त्यांनी. तर अशातच आता त्या दोघांचे खूप सारे फोटोज इंस्टाग्रामवर अवेलेबल आहेत अमेय नारकरचे आणि ती ईशा संजयचे सोबतचे. आणि ही असं म्हणलं जातं आहे की ऐश्वर्या नारकर आणि अविनाश नारकर यांची होणारी सून आहे. तर तुम्हाला ही आवडते का lakhat ek amcha Dada यामध्ये ॲक्टिंग करताना, ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.